AMRAVATIच्या यशोदानगर चौक चैतन्य कॉलनी येथे दारू दुकान सुरू करण्याची परवानगी दिली असल्याने नागरिकांनी कित्येक वेळा निवेदने आंदोलने करूनही दारूचे दुकान सुरू होणार होते. वाशिम जिल्ह्यातून अमरावती येथे स्थलांतरित केलेले दारूचे दुकान चैतन्य कॉलनी जुना बायपास रोड येथे सुरू होणार होते. या दारूच्या दुकानाला नागरिकांचा प्रचंड विरोध होता.
अ, पूर्ण चैतन्य कॉलनी एरियामध्ये इथे देशी दारू दुकान शिफ्ट होणार होतं, वाशिम जिल्ह्यामधून इथं शिफ्ट होणार होतं आणि त्याचा आम्हाला खूप त्रास होणार होता, कारण आमच्या मुलांचा तिथे स्कूल बसचा स्टॉप आहे, आमचा रोजचा या जायचा रस्ता आहे. येणाऱ्या पाहुणाऱ्यांना घराचा हे दारू द्यायचं, देशी दारूच्या घराचा ॲड्रेस सांगायचा का, अशी आम्हाला लाज वाटत होती. आणि आमच्या एरियाला लागून स्लम एरिया आहे, त्या एरियातले सगळे मुलं मुली आणि सगळे संध्याकाळच्या वेळेस लोक दारू पिऊन आमच्या रस्त्याने येणं जाणं करायचे. आम्ही त्यांना कसं सामना करायचा याच्यासाठी आम्ही आज रविभाऊ राणा यांना भेटलो सकाळी. त्याच्यानंतर आम्हाला संध्याकाळी सहा वाजता त्यांनी तात्काळ निर्णय घेऊन त्यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं. त्याच्यासाठी मी रविभाऊ राणा यांचे आभार मानते आणि सगळ्या कॉलनीवासीय महिला पुरुष सगळ्यांच्या वतीने मी त्यांना आभार मानते.
त्यासाठी आज सायंकाळी आमदार रवी राणा यांनी हे चैतन्य कॉलनी येथे येऊन तात्काळ अमरावती महानगरपालिका अतिक्रमण विभागाला बोलावून त्या दारूच्या दुकानावर बुलडोजर चालवून दुकान जमीनदोस्त केले.
अमरावती शहराच्या मध्यभागी एक मानोरा वाशिम या जिल्ह्यातून देशीची दारूची दुकान मंत्रालयातून त्यांनी स्थलांतर करून आणली. ज्या ठिकाणी आमच्या हजारो महिला, बाजूला आदिवासी हॉस्टेल आहे, मंदिर आहे, हॉस्पिटल आहे, असं असतानाही सगळ्या नियमाला धाब्यावर ठेवून मंत्रालयावरून परमिशन आणून वाशिमची दुक देशी दारूची दुकान हे चैतन्य कॉलनी या परिसरामध्ये स्थलांतर करणं यासाठी संपूर्ण नागरिकांनी निषेध केला. आज अतिक्रमण विभागाची मी कारवाई करायला लावली, ती पूर्ण दुकान तोडली. या ठिकाणी या दुकानदारांचं सांगणं आहे, जर मंत्रालयामध्ये पैसे खाऊन जर कुठल्या जिल्ह्यातून दारू दुकान इथे स्थलांतर होत असेल तर त्या मंत्र्यालाही मी सबक शिकवील आणि जो दारूचं दुकान स्थलांतर करेल पैसे ख पैसे खिलवून त्या दुकानदारालाही मी ठीक करील. इथे त्याला चेतावणी दिलेली आहे आणि हे दारूचं दुकान इथे उघडणार नाही, त्याच्यावर कडक आम्ही कारवाई केलेली आहे.
देशी दारूच्या दुकानाला परिसरातील नागरिक व महिलांनी विरोध केला होता. अनेक निवेदने देऊनही अधिकाऱ्यांनी त्याकडे दुर्लक्ष केले. या दुकान मालकाने देशी दारूची दुकाने वाशिम जिल्ह्यातील मानोरा येथून अमरावती येथे स्थलांतरित केले होते. या देशी दारू दुकानाच्या बाजूला आदिवासी विभागाच्या मुलांचे वसतिगृह आहे, दवाखाना असून नियम धाब्यावर बसवून अधिकाऱ्यांनी स्थलांतराची परवानगी कशी दिली असा संतप्त सवाल आमदार रवी राणा यांनी उपस्थित केला आहे. AS NEWS महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.
आज या ठिकाणी चैतन्य कॉलनी यशोदानगर जुना बायपास येथे एक देशी दारू दुकान प्रस्तावित आहे. या संदर्भात या भागातील अनेक महिलांनी माननीय आमदार रवी राणा यांच्याकडे तक्रारी केल्या. या महिला जिल्हाधिकारी कार्यालयावर गेल्या, या महिला एक्साईज ऑफिसमध्ये गेल्या, कोणी यांचा आवाज ऐकला नाही. आणि इथे पक्क्या वास्तूमध्ये वाशिम जिल्ह्यातून स्थलांतरित झालेल्या देशी दारू दुकान या ठिकाणी प्रस्तावित होतं. आज AMRAVATIचे बडनेरा मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष आमदार रवी राणा यांनी या महिलांचा आवाज ऐकला आणि जागेवर न्याय देण्यासाठी बुलडोजर बाबा बनून रवी राणा यांनी या ठिकाणी बुलडोजर लावला आणि जे अतिक्रमित बांधकाम होतं या दे-, अवैध देशी दारू दुकानाचं हे सर्व बांधकाम या ठिकाणी पाडलेलं आहे. या महिलांच्या शाळकरी मुलांचा स्टॉप या ठिकाणी आहे. ज्या ठिकाणी शाळेची मुलं या ठिकाणी स्कूल बसमध्ये बसतात त्याच ठिकाणी जर देशी दारू दुकान असेल तर त्या देशी दारू दुकान मुलांवर काय संस्कार होणार? अनेक जणांची घरं उद्ध्वस्त होण्यापासून आज माननीय आमदार रवी राणा यांनी वाचवलं आहे आणि कुठल्याही परिस्थितीत या ठिकाणी देशी दारू दुकान होऊ देणार नाही असा निर्धार व्यक्त केला होता आणि ते बांधकाम पूर्णपणे पाडण्यात आलेलं आहे. भविष्यात AMRAVATI जिल्ह्यात कुठेही देशी दारू नव्याने प्रस्तावित होत असेल आणि नागरिकांचा जर त्याला विरोध असेल, शंभर टक्के नागरिकांच्या बाजूने उभं राहून नागरिकांना न्याय देण्याची भूमिका माननीय आमदार रवी राणा, माननीय खासदार नवनीत राणा यांच्या वतीने संपूर्ण युवा स्वाभिमान पार्टीचे पदाधिकारी या ठिकाणी घेत आहे आणि देशी दारू दुकानाचं बांधकाम पाडल्याबद्दल नागरिकांनी या ठिकाणी आनंद व्यक्त केला आहे आणि सर्व नागरिक माननीय आमदार रवी राणा, माननीय खासदार नवनीत राणा यांचे आभार या ठिकाणी मानत आहेत.